भुसावळमध्ये दहा जानेवारीला बाजारपेठ पोलीस स्टेशनची सकाळी सवा सातच्या दरम्यान एका चहाच्या हॉटेलमध्ये अहमद अहमद या झाला होता त्याच्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये चार जण त्याच्या मध्ये एंट्री करून गोळी मारताना दिसत होते त्याचा तपास सुरू होता आपण त्या आम्ही एस टी साहेबांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेची टीम इन्फॉर्मेशन मिळाली होती की बल्लार शहा येथून त्यांनी काल तीन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची चौकशी केली असताना एक सलमान अब्दुल नाजीद पटेल रमेश पटेल याला या आपण काल आरोपी केले होता अटक केलेलं होतं त्याला आज कोर्टामध्ये हजर केला असताना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे त्याच्यानंतरचे ते, ते दोन त्याच्याबरोबर जे संशयित आहेत त्यांची पण आता चौकशी सुरू आहे त्यांना आज परत बोलवलेलं आहे चौकशीला तर त्यांचे सहभाग निष्पन्न होत आहे जवळपास त्यांना पण आम्ही त्याच्यामध्ये आता आरोपी करणार आहोत <laughs> त्या दरम्यानच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे जे आहे एसडीपीओ आणि पोलिस स्टेशनचे इन्चार्ज यांच्या मार्गदर्शनाखाली वर्कआउट सुरू होतं त्याच्यामध्ये मनमाडीत इथं मुख्य जे आरोपी आहेत आहे ते ज्यांनी फायर केलेलं आहे ॲक्च्युअल त्या ह्यावर ते आपल्याला इन्फॉर्मेशन त्यांची मिळाली होती की ते मनमाडी आहेत टीम पाठवून आपण त्यांना ताब्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये अदनान शेख युनुस हे भुसावळचे आहेत शेख साहिल शेख रशीद भुसावळचे आहेत अब्दुल नबी अनिल पटेल हे जळगावचे आहे सनीस नाईम मोहम्मद असीफे पण जळगावचे आहे चार मुख्य आरोपी जे आहेत फायरिंग केलेलं आहे यांना आपण ताब्यात घेतलंय त्यांनी गुन्ह्याची कबुली पण दिलेली आहे गुन्ह्यामध्ये त्यांनी जे वापरलेले हत्यार होते त्याच्यात एक काळ्या रंगाची गावठी पिस्टल एक काळ्या आणि तपकिरी रंगाची पिस्टल गावठी पिस्टल एक काळ्या रंगाची तपकिरी रंगाची एक गावठी पिस्टल आणि अंतिनी एक काळ्या रंगाची गावठी पिस्टल असे चार वेपन आपण त्यांच्याकडून आपल्याला ताब्यात घेतलेले आहेत आपण जप्त केलेले आहेत त्याच्याशिवाय त्यांच्याकडे आपल्याला तीन पितळी धातूचे जीवन कार्डूस पण मिळालेले आहेत आणि एक पितळी धातूचे कार्डूस जे खाली पोंगळे असते रिकामी ते एक मिळालेली आहे अशा प्रकारे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं जे वेपन आहे ते सुद्धा आपण जप्त केलेलं आहे आणि सर्व आरोपी आपल्या ताब्यात आहेत आता पोलीस स्टेशनचे इंचार्ज आहेत राहुल वाघ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे ते स्वतः तपास करत आहेत सध्या आपल्या या रुग्णमध्ये एकूण हो सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत इतर अजून तपासामध्ये हो निष्पन्न झाले त्याच्यावर कारवाई करण्यात येईल सर एक <laughs>